नमस्कार, मी Dr. Sai Prasad Shinde. आज मी तुम्हाला किडनी प्रत्यारोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट बद्दल काही सांगू इच्छितो. 2 वर्षापूर्वी एक 24 वर्षांचा तरुण राहुल हा माझ्याकडे आला. त्यावेळेस त्याचा क्रिएटिनिनचा रिपोर्ट 4 ते 5 होता, म्हणजे त्याला किडनी फेल्युअर हे सांगितलेलं होतं. किडनीच्या दोन्ही किडन्या त्याच्या छोट्या होत्या त्याला सांगितलेलं होतं. तो माझ्याकडे आला त्यावेळेस खूप घाबरलेल्या मनस्थितीमध्ये होता आणि साहजिक होतं, पूर्ण तो कुटुंबाकरता खूप मोठा आघात होता. त्यानंतर मी त्याला ट्रीटमेंट चालू केली. त्याचं क्रिएटिनिन बरेच दिवस कंट्रोलमध्ये राहिलं, पण हळूहळू थोडं थोडं वाढत गेलं, 7-8 पर्यंत गेलं. आणि मग त्याला भूक न लागणे, जेवण न जाणे, उलटी न होणे आणि बाकीचे असे त्रास चालू होऊ झाले. त्याच्यानंतर मी त्याला किडनी प्रत्यारोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट बद्दलचा सल्ला दिला. त्याकरता त्याच्या घरच्यांनी सुद्धा अतिशय पॉझिटिव्हली या गोष्टीला रिस्पॉन्स दिला आणि त्याची आई यांनी त्याला किडनी डोनर म्हणून किडनी देण्याकरता मान्यता दिली आणि त्यानुसार आम्ही त्याचा किडनी ट्रान्सप्लांटचं सगळं वर्कअप करून विखे पाटील मेडिकल कॉलेज येथे 23 एप्रिल 2025 या दिवशी त्याचं किडनी प्रत्यारोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट केलं. सगळी प्रोसिजर अगदी छान व्यवस्थितरित्या पार पडली. ऑपरेशनच्या नंतर पेशंट म्हणजे राहुल आणि त्याची आई म्हणजे जे डोनर होत्या त्या अगदी व्यवस्थितरित्या रुग्णालयातून 8 ते 10 दिवसानंतर व्यवस्थित डिस्चार्ज झाल्या. या सगळे प्रोसिजरला एकदम व्यवस्थित पार पडली. त्याच्यामध्ये त्याच्या कुटुंबियाचा आणि पेशंटने आमच्यावर जो विश्वास ठेवला हे अतिशय त्याचं सार्थक झालं असं मी म्हणतो. पण त्याच्यानंतर एक महिन्यानंतर त्याचं क्रिएटिन थोडंसं वाढू लागलं. जे क्रिएटिनची आमची अपेक्षा होती की 1 किंवा 1.1 राहिलं पाहिजे, ते त्याचं क्रिएटिन 1.5 1.6 पर्यंत जाऊ लागलं, म्हणजे थोडंसं वाढू लागलं. आमच्या मेडिकल फील्डच्या लँग्वेजमध्ये त्याला रिजेक्शन म्हणतात, की kidney transplant रिजेक्शन. मग मी त्याचे किडनीचा तुकडा काढणे किंवा किडनी बायोप्सी ही तपासणी केली. तो रिपोर्ट पुण्याला पाठवला. पुण्यावरून त्याचा रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये जसं मला वाटलं होतं रिजेक्शन तसं रिजेक्शन आलं. मग आम्ही ते रिजेक्शन ट्रीटमेंट करण्याकरता त्याला ATG नावाचं हे एक इंजेक्शन दिलं आणि त्याच्यानंतर आता त्याचं किडनीचा रिपोर्ट 1.1 पर्यंत आलेला आहे. म्हणजे जो क्रिएटिनिन 1.5 1.6 पर्यंत आलेला आहे तो आता 1.1 पर्यंत आलेला आहे. पेशंट आता एकदम पूर्णपणे हेल्दी आहे, चांगला आहे. आता आम्ही त्याला त्याचं गाव जे आहे श्रीरामपूर त्या साईडला त्याच्या घरी जाण्याकरता अनुमती देत आहोत.
या सगळ्या गोष्टीतून सांगण्याची एक तात्पर्य असं की किडनीचे आजार आधी पण होते, आता पण त्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. पण पूर्वीपेक्षा आता आपल्याकडं अत्याधुनिक तंत्रज्ञान म्हणा किंवा सोयीसुविधा आणि औषधोपचार अवेलेबल आहेत. त्यामुळं किडनी फेल झाली किंवा किडनीवर सूज आहे किंवा किडनीचं काम कमी आहे म्हणून अतिशय घाबरण्याचं कारण नाहीये. अगदी न घाबरता आणि पॉझिटिव्ह माइंडसेटनं निर्भीडपणे आपण पुढे जायला पाहिजे. हे एक टीम वर्क आहे. याच्यामध्ये रुग्ण, रुग्णाची पूर्ण परिवार आणि डॉक्टर्स ॲज अ टीम म्हणून आपण काम करतो. आणि सगळ्या गोष्टी जर सर्वांनी मदत व्यवस्थितरित्या झाल्या तर त्याचं जे पुढचं आयुष्य आहे पूर्ण आयुष्य नॉर्मल निघू शकतं. आता मी त्याला इव्हन काही दिवसानंतर त्याच्या पुढच्या आयुष्याकरता, म्हणजे त्याच्या आयुष्यातल्या महत्वाच्या गोष्टी असतात की बाबा लग्न आणि या बाकीच्या गोष्टी करता अगदी 100% तो पुढच्या गोष्टी करू शकतो आणि ते सगळ्या गोष्टी चांगल्या त्याच्या होतील. याच्या आयुष्यभर त्याला कुठल्याही गोष्टीत काही अडचण असेल तर मी त्याला मदत करेल आणि सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली होतील याचं मी काळजी घेईल. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे की किडनी प्रत्यारोपण करताना जो दाता असतो किंवा डोनर, त्याला खूप त्रास होतो, तो पेशंट बनून जाईल किंवा त्याला काही अडचण येईल, अशा गैरसमजुती खूप जास्त आहेत. तर असं काही होत नसतं. तो दाता जो असतो त्याची जेव्हा आम्ही किडनी घेतो आणि आपल्या रुग्ण किंवा पेशंटला देतो तेव्हा आम्ही अगदी कमीत कमी 40 ते 50 प्रकारच्या टेस्ट किंवा तपासण्या आम्ही त्या दात्याच्या करतो, जेणेकरून आम्हाला हे कन्फर्म करायचं असतं किंवा आम्हाला हे सुनियोजित करायचं असतं की जर आम्ही या दात्याची किडनी घेतली आणि रुग्णाला टाकली तर रुग्णाला पण त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा व्हावा आणि दात्याला पण काही फारशी अडचण येऊ नये, पुढच्या आयुष्यात त्या दात्याला काही अडचण येऊ नये याची संपूर्ण खबरदारी आम्ही घेतो. त्यामुळं असं कुठलंही घाबरण्याचं कारण नाही. पहिलं kidneytransplant किंवा किडनी प्रत्यारोपण नगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम kidneytransplant Vikhe Padikal medical college येथेच झालं नोव्हेंबर 2021 नंतर, आणि त्यानंतर आतापर्यंत 17 किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळं घाबरण्याचं काही कारण नाही. हा थोडासा एक संवेदनशील विषय आहे आणि हा सामाजिक विषय आहे की आपण या रुग्णांना, जे किडनीचे रुग्ण आहेत आणि जे तरुण आहेत किंवा मध्यम याच्यामध्ये आहेत किंवा थोडंसं वय 60च्या आत आहे, तर किडनी प्रत्यारोपण हा अगदी सर्वोत्तम आणि सर्वाधिक चांगला पर्याय आहे. कारण की डायलिसिसवर पेशंटचं आयुष्यमान फारसं नाहीये. डायलिसिसवर 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष पेशंट चांगल्या पद्धतीने मॅनेज होऊ शकतो. त्याच्यानंतर भरपूर कॉम्प्लिकेशन्स, इन्फेक्शन्स, पेशंटची ताकद कमी होणे, बाकीचे कॉम्प्लिकेशन्स होणे या गोष्टी चालू होतात. त्यामुळे kidneytransplant हे एक ह्या रुग्णांकरता एक नवजीवन किंवा संजीवनी आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.